राज्य सरकारवरील कर्जाचं ओझं वाढत असल्यानं शेतकरी कर्जमाफी, लाडक्या बहिणीचा हप्ता वाढण्यास Mahayuti सरकारनं असमर्थता दाखवली आहे. विधानसभा निवडणुकाआधी दिलेलं आश्वासनं पूर्ण करताना सरकारला धाप लागत असल्याचं चित्र दिसून येते. अर्थमंत्री ajitpawar सातत्यानं आर्थिक शिस्तीची भाषा करत आहेत, राज्यावर असलेल्या कर्जाचा उल्लेख करत आहेत. पण अशा परिस्थितीत सरकारनं काही साखर कारखान्यांना कर्ज देण्याचा निर्णय घेतला आहे. विशेष म्हणजे हे कारखाने भाजप नेत्यांशी संबंधित आहेत. सरकारनं नॅशनल कोऑपरेटिव्ह डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन कडून NCDC 436 कोटी रुपयांचं कर्ज घेण्याचं ठरवलंय. हे कर्ज दोन सहकारी साखर कारखान्यांना देण्यात येईल. साखर कारखान्यांचा संबंध भाजप नेत्यांशी आहे. यात जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा समावेश आहे. तर राज्य सरकारवर आधीच 9.3 लाख कोटी रुपयांचं कर्ज आहे. यात कर्जामुळे लाडक्या बहिणींच्या महिन्याला 2100 रुपये देणं, शेतकऱ्याला कर्जमाफी करणं शक्य नसल्याचं सरकारकडून सांगितलं जात आहे. NCDC कडून कर्ज घेत असताना राज्य सरकारला गॅरंटी द्यावी लागते. कर्ज घेण्याचा निर्णय कॅबिनेटच्या उपसमितीने घेतलाय. या समितीचे अध्यक्ष सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आहेत. 18 फेब्रुवारीला झालेल्या एका बैठकीमध्ये उपसमितीने पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याला 296 कोटी रुपयांचं कर्ज देण्याचा निर्णय घेतला. हा साखर कारखाना जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांशी संबंधित आहे. 20 मार्चला उपसमितीची आणखीन एक बैठक झाली. त्यात मकाई सहकारी साखर कारखान्याच्या NCDC कडून 140 कोटी रुपयांचं मार्जिन मनी लोन देण्याचा निर्णय झाला. हा साखर कारखाना सोलापूरच्या करमाळा तालुक्यातील आहे. हा कारखाना भाजप नेत्या रश्मी बागल यांच्याशी संबंधित आहे. त्या माजी मंत्री दिगंबर बागल यांच्या कन्या. दोन्ही कर्ज 8 वर्षाच्या कालावधीसाठी देण्यात येणार आहे. यामध्ये 2 वर्षापर्यंत कोणताही हप्ता भरावा लागणार नाहीये. दैनंदिन खर्चासाठी दिल्या जाणाऱ्या खर्चाला मार्जिन मनी लोन म्हटलं जातं. याशिवाय राज्य सरकारनं शेतकरी सहकारी साखर कारखान्याला जवळपास 18 कोटी रुपयांचं सहाय्य देण्याचा निर्णय घेतला. हा कारखाना लातूरच्या किल्लारी तालुक्यात येतोय. तो भाजप आमदार अभिमन्यू पवार यांच्याशी संबंधित आहे. अभिमन्यू पवार मुख्यमंत्री devendrafadnavis यांचे अतिशय निकटवर्ती मानले जात आहेत. फडणवीसांचे स्वीय सचिव म्हणून त्यांनी काम केलंय.